नमस्कार, मी संजय warkad. आपण पाहत आहात News Yatra. राष्ट्रमाता जिजाऊंच्या प्रेरणेने छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची स्थापना केली आणि त्याच शिवरायांचा एक पुतळा उभारण्यावरून महाराष्ट्रामधील एका गावामध्ये प्रचंड वाद निर्माण झालेला आहे आणि तिथं कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झालेली आहे. या वादामधून जे काही महत्त्वाचे प्रश्न पुढे आलेले आहेत त्यावर आधी आपण चर्चा करणार आहोत. एकतर छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचा अवमान झालेला आहे आणि त्याची तिथं तोडफोड करण्यात आली आहे असा आरोप मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी केलेला आहे. हे अत्यंत गंभीर असं प्रकरण आहे. या प्रकरणामध्ये ज्यांनी पुढाकार घेतला होता अशा संजीवनी वाघ यांना भर रस्त्यामध्ये महिलांनी झालेल्या मारहाणीमध्ये निर्वस्त्र करण्याचा प्रयत्न झालेला आहे. आपण ज्या शिवरायांच्या राज्यामध्ये महिलांचा सन्मान केला जातो असं म्हणतोय त्याच राज्यामधील एका गावामध्ये संजीवनी वाघ यांच्यासारख्या कार्यकर्त्याला भर रस्त्यामध्ये मारलं जातं आणि त्यांना निर्वस्त्र करण्याचा प्रयत्न केला जातो. ही अत्यंत गंभीर बाब आहे. यासोबतच आणखीन दोन गुन्हे या प्रकरणामधील ठळकपणे जाणवतात. ते म्हणजे संजीवनी वाघ यांच्या मुलीचं अपहरण करण्यात आलं होतं आणि तिचा गळा दाबून तिचा खून करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता आणि आणखी एका अल्पवयीन मुलीला काही तास डांबून ठेवण्यात आलं होतं आणि त्यामुळं तिच्यावर सुद्धा अत्याचार करण्याचा प्रयत्न झाला होता की नाही याबाबतचा तपास व्हावा अशी आता मागणी पुढे येत आहे. त्यामुळं एकाच वेळी 2-4 गुन्ह्यांचा हा तपास आणि त्यामुळं chikhla गावातील सगळं वातावरण ढवळून निघालेलं आहे आणि महाराष्ट्र सगळा या chikhla गावातील घटना घडामोडीकडे बघत आहे. या सगळ्या प्रकरणाला जातीय रंग अर्थातच लागलेला आहे आणि हा जातीय रंग छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये लागू नये याची काळजी कोणी घ्यायची हा प्रश्न आता पडलेला आहे. 18 पगड जातीला एकत्र करून छत्रपती शिवरायांनी आपल्या स्वराज्याची संकल्पना साकार केली, ते स्वप्न साकार केलं, परकीयांशी दोन हात केले. पण आता जेव्हा या जाती जातीतली भांडणं छत्रपती शिवराय वरून बघत असतील तर त्यांना काय वाटत असेल असा प्रश्न कोणत्याही जातीच्या माणसाला महाराष्ट्रात पडत नाही. कारण महाराष्ट्रातील सगळे लोक राजकारणी लोकांच्या नादी लागलेले आहेत. पूर्वी भोंदू महाराजांच्या नादी लागणारी जनता आता राजकारणी लोकांच्या नादी लागलेली आहे. त्यामुळं आपल्याला थेट प्रश्न विचारायचे आहेत महाराष्ट्रामध्ये सध्या सत्तेवर असलेल्या सरकारला, कारण या सरकारने सत्तेवर येण्यापूर्वी एक सांगितलं होतं, याचं उत्तर तुम्हाला chikhla गावामध्ये द्यावं लागणार आहे. तुम्ही म्हटला होता की बटेंगे तो कटेंगे, हा तुम्हाला धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न होता. अनेकांनी सांगितलं होतं की हा धार्मिक प्रचार करायला नको पाहिजे होता. निवडणूक आयोगामध्ये जाऊन काही लोकांनी त्याच्याविषयी तक्रार करण्याचाही प्रयत्न केला, परंतु आपण बटेंगे तो कटेंगे असा नारा दिला. हिंदू मुस्लिम ध्रुवीकरण झालं, मतदान झालं, त्यानंतर आपण वोट जिहादची भाषा वापरली.
त्यानंतर आपण ओबीसी आमचा DNA आहे अशी सुद्धा भाषा वापरली. इतकंच काय, मराठा समाजाला आरक्षण आम्हीच देणार असंही तुम्ही म्हटलेलं आहे. त्यामुळं प्रत्येक जातीला, प्रत्येक धर्माला आणि प्रत्येक जातीच्या लोकांना तुम्ही वेगवेगळं करून एकमेकांसोबत समोर कसा आणण्याचा प्रयत्न केला हे महाराष्ट्रानं बघितलं. तुम्ही निवडणुका जिंकल्या पण महाराष्ट्राची जनता हरली असं आता म्हणण्याची वेळ आलेली आहे. निवडणुकीमध्ये राज्यकर्ते जिंकले परंतु महाराष्ट्राची जनता हरली, कारण महाराष्ट्रातील मोठ्या लोकांच्या विचारांचा पराभव महाराष्ट्र उघड्या डोळ्यानं पाहतो आहे आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे chikhla आहे. chikhla या गावामध्ये अक्षरशः महाराष्ट्र हा चिखलात चालला का असं म्हणण्याची वेळ आलेली आहे. आता सरकारने फक्त या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांवर जबाबदारी झटकून टाकण्याची गरज नाही. कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती आहे तिथे पोलीस बघतील, परंतु सामाजिक तेढ जी निर्माण झालेली आहे, समाजामध्ये जी जातीय तेढ निर्माण होत आहे आणि ही जातीय तेढ वेगवेगळ्या पद्धतीने राजकीय नेत्यांच्या दिशेने सुद्धा आगेकूच करत आहेत. मी आधीच्या एका व्हिडिओमध्ये सुद्धा वेगळ्या संदर्भाने बोललेलो आहे की धनंजय मुंडे यांचं नाव वारंवार वेगवेगळ्या प्रकरणामध्ये येत आहे आणि धनंजय मुंडे यांचं राजकारण पुन्हा देवेंद्र फडणवीसांच्या भरोश्यावर चाललेलं आहे. हे मी पुन्हा एकदा धनंजय मुंडेचं नाव याच्यासाठी घेत आहे की याही प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंच्या समर्थकांची भूमिका आहे असं जाहीरपणे तिथं भाषणामध्ये सांगण्यात आलेलं आहे आणि त्यांना जोपर्यंत धडा शिकवत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही, ही आंदोलनकर्त्यांची भूमिका आहे. संजीवनी वाघ या एका पक्षाच्या पदाधिकारी आहे, त्यामुळं याला राजकीय वळण दिलं जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु छत्रपती शिवराय हे महाराष्ट्राचं दैवत आहे. ते कुठल्या एका राजकीय पक्षाचे नाही, कुठल्या एका जातीचे नाही, कुठल्या एका धर्माचे नाही. हे महाराष्ट्रातील थोर विचारवंत वारंवार सांगत आहे. तरी सुद्धा छत्रपती शिवरायांचं सुद्धा तुम्ही ज्या पद्धतीनं एका विशिष्ट समाजापुरतं त्याला मर्यादित करण्याचा प्रयत्न केला आहे त्याची फळं आता महाराष्ट्र भोगायला लागला काय, हा प्रश्न chikhla गावामध्ये मधून आपल्याला निर्माण झालेला आहे. चिखलामध्ये घटना घडामोडी खूप घडलेल्या आहे. बातम्यांमध्ये कसा मोर्चा निघाला, मोर्चावर कसा लाठीमार झाला, महिलांनी एकमेकांची डोकी कशी फोडली, त्यानंतर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न कसा निर्माण झाला, या सगळ्या गोष्टींची उजळणी करण्याची आत्ता गरज नाही. मुद्दा असा आहे की चिखलाच्या निमित्ताने महाराष्ट्राचं जे सामाजिक वातावरण बिघडत चाललेलं आहे त्याची जबाबदारी या सरकारची आहे की नाही आणि या सरकारला कोणी विचारणारं, प्रश्न विचारणारं कोणी तयार आहे की नाही, कारण विरोधी पक्ष सुद्धा नेबळट सारखे घरामध्ये बसलेले आहेत आणि लोक आपापल्या प्रश्नांना घेऊन आपापले प्रश्न सोडवण्यासाठी लोक सगळी यंत्रणा हातात घेत आहे, कायदा सुव्यवस्था आपल्या हातात घेत आहेत. आणि अशीच जर परिस्थिती राहिली तर महाराष्ट्राचा आता काय म्हणता येईल, आपण दरवेळेस ते बिहारचंच नाव घेतो, त्यामुळं बटेंगे तो कटेंगे नंतर काय म्हणता येईल तुम्हाला, त्यामुळं महाराष्ट्राचा बिहार झाला का काय असे प्रश्न आता स्वाभाविकपणे आम्हाला पडतो आहे. बिहारपेक्षा सुद्धा वाईट परिस्थिती महाराष्ट्रात झालेली आहे. हे जेव्हा तुम्हाला चिखलामध्ये गेलं तर कळेल. आणि चिखलामधली परिस्थिती हाताळण्यामध्ये जर सरकार अपयशी ठरलं तर ही आग महाराष्ट्रभर भडकू शकेल. आमची अशी विनंती आहे की लोकांनी जातीय संघर्ष टाळला पाहिजे.
भावनिक मुद्दे, जातीय मुद्दे करू नये, परंतु छत्रपती शिवरायांच्या नावाने जर कोणी आगपाखड करत असेल आणि शिवरायांच्या पुतळ्याला जर महाराष्ट्रात विरोध होत असेल तर बटेंगे तो कटेंगे नारा द्यायचा तुम्हाला काय अधिकार आहे? म्हणजे ज्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांचा पुतळा तुमच्या डोळ्यामध्ये सलतो तो महाराष्ट्र बघण्यासारखं म्हणजे त्याच्या इतका वाईट महाराष्ट्र बघण्याची वेळ आमच्यावर आलेली आहे. त्यामुळं देवेंद्र फडणवीसांनी फक्त छत्रपती शिवरायांचं नाव घेणं आणि त्यांच्याबद्दल काही गौरवोद्गार काढणं याच्याही पलीकडे जाऊन कृतीमधून तुम्हाला दाखवण्याची वेळ आलेली आहे. तर chikhla गावामध्ये सन्मानाने छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं हे लोकार्पण झालं पाहिजे ही भूमिका घेऊन जर देवेंद्र फडणवीसांनी निर्णय घेतला तरच आपण म्हणूयात की देवेंद्र फडणवीसांचंही छत्रपती शिवरायांवर खरंच प्रेम आहे. मी येऊन जाऊन देवेंद्र फडणवीसांचं नाव मागच्या काही व्हिडिओमध्ये घेत आहे, त्यामुळं लोकांचा कदाचित असं वाटू शकतं की देवेंद्र फडणवीस हे दरवेळी देवेंद्र फडणवीस असंच का करता? महाराष्ट्राचा जो मुख्यमंत्री असतो त्याचं उत्तरदायित्व असतं. शरद पवारांच्या काळात शरद पवारांवर, मनोहर जोशींच्या काळात मनोहर जोशींवर आणि एकनाथ शिंदेच्या काळात एकनाथ शिंदेंवर ज्या पद्धतीने टीका झाली तीच टीका सहन करण्याची वेळ आता देवेंद्र फडणवीसांवर आलेली आहे आणि त्यांनी त्याची तयारी ठेवावी आणि महाराष्ट्राचा हा जो बिहार होतो आहे त्याला रोखण्याचा प्रयत्न करावा. इतकंच सध्या इतकं या विषयावर थांबू आणि या विषयाचा आपण वेळोवेळी पाठपुरावा करणार आहोत. त्यामुळे आपण पाहत राहा News Yatra, हे आहे आपलं चॅनल.